बुरुडगाव रस्त्यावरील एलआयसी कार्यालय ते स्वस्तिक चौक या मार्गावरील रखडलेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाची व महात्मा फुले चौकात तोडण्यात आलेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली.
बुरुडगाव रस्त्यावरील एलआयसी कार्यालय ते स्वस्तिक चौक या मार्गावरील रखडलेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाची व महात्मा फुले चौकात तोडण्यात आलेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. या मार्गावरील महात्मा फुले चौकात महानगरपालिकेच्या वतीने दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र चुकीच्या ठिकाणी रस्ता फोडून ठेवल्याने त्याचा त्रास सर्वांना सहन करावा लागला. यामध्ये महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत संग्राम जगताप यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन झाल्यानंतर आनंदधाम ते स्वस्तिक चौक दरम्यान रखडलेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. नागरिकांना आनंदधामकडे जाण्यासाठी हा जवळचा रस्ता होईल. दर्जेदार कामामुळे हा मॉडेल रस्ता होईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी केले.
आज धार्मिक परीक्षा बोर्ड ते स्वस्तिक चौक, जे काही जुना स्वस्तिक चौक आहे तिथपर्यंत हा रस्ता मूलभूत सुखसुविधा 40 कोटी अंतर्गत हा मंजूर करण्यात आला होता. आणि हा रस्ता मंजूर करत असताना खरं तर LIC ऑफिसपर्यंत हा रस्ता धार्मिक परीक्षा बोर्ड ते LIC office हा पूर्ण झाला. आणि त्यानंतर जे काही संदर्भामध्ये या रस्त्यावरती जे काही रस्त्या बाजूला झोपडपट्टी होती तर त्यांनाही घरकुल या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं होतं. आणि घरकुल उपलब्ध झाल्यानंतर त्याच्यामध्ये खरं तर या मंडळींनी तिथं घरकुल त्यांना मिळवून दिलं आणि आता घरकुल मिळाल्यानंतर यांचं स्थलांतर झालेलं आहे. आणि स्थलांतर झाल्यानंतर यांचं हे काम आता पूर्ण रस्त्याचं रुंदीकरणाचं काम हे आता हाती घेण्यात आलेलं आहे. आणि मूलभूत सुखसुविधाच्या माध्यमातून आज जे काही शहरामध्ये आपलं काम पाहायला मिळतात, अत्यंत चांगल्या प्रकारचे काम आपल्याला झालेले पाहायला मिळतात. आणि ज्या त्या भागामध्ये काम झालेलं आहे, आज अनेक भागांमध्ये आपण गेलो म्हणजे संपूर्ण शहराचे उपनगर आहेत. आज बुरुडगाव रोड असेल, सारसनगरचा भाग असेल, केडगावसारख्या या उपनगरामध्ये असेल किंवा Nagapur Bolegaon pipeline road, Gulmohar road, Kalyan रोडच्या परिसरामध्ये देखील काही कामं त्याच्यामध्ये प्रस्तुत केले आहेत. हे संपूर्ण शहराचे जे काही आजूबाजूचे उपनगर आहेत, आज त्या कायनेटिक चौक ते मल्हार चौक हाही रस्ता त्या मूलभूत सुखसुविधामध्ये या ठिकाणी घेण्यात आला. आणि असे जे काही रस्ते आहेत, ज्या त्या भागांमध्ये रस्ते आले तर त्या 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 भागांमध्ये नागरिकांनी एक समाधान व्यक्त केलेलं आहे की असे दर्जेदार कामं जर नगर शहरामध्ये झाले तर येणाऱ्या काळामध्ये अशा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या निधीमधून जेव्हा एक असे रस्ते पूर्ण होतील तर त्यावेळेला आपल्या या शहराला एक महानगराचं रूप प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून एक शहरीकरणाचा दर्जा आपल्या नगराला मिळेल अशी एक अपेक्षा नगरकर या ठिकाणी व्यक्त करू लागलेले आहेत. आणि हा रस्ता देखील आता याचा जो काही उरलेला टप्पा आहे हा आता त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि ज्यावेळेला हे पूर्ण होईल, हे पूर्ण झाल्यानंतर ह्या परिसरामध्ये एक वेगळ्या प्रकारचा एक आपल्याला हे परिसर सुशोभीकरण झालं देखील पाहायला मिळेल आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये याच्या बाजूने सुशोभीकरण देखील आम्ही लवकरच हाती घेणार आहे.
यावेळी नगरसेवक विपुल शेटिया, अक्षय कर्डिले, शहर अभियंता राजपूत, अभियंता सोनटक्के, निंबाळकर, बाबासाहेब गाडळकर, प्रकाश भागानगरे, ज्ञानदेव पांडुळे, गुड्डू खताळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.